नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण इथं एकदम गावरान पद्धतीने कोवळ्या fansachi bhaji कशी बनवायची ते आज आपण बघत आहोत. तर रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या पद्धतीने तुम्ही पण एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त होते आणि चवीला तर एकदम जबरदस्त लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक छोटासा कोवळा फणस घेतला आहे बघा. तर आपण असं सुरीने याचा देठ कट करून घेऊया आणि आपण हा याच्या फोडी करून घ्यायचे आहेत कट करून. फणस आपण आधीच वर वरून धुवून घ्यायचं, म्हणजे त्याला काहीतरी माती वगैरे असेल तर ती निघून जाते. तर मी इथं हाताला पण तेल लावून घेतले आणि सुरीला पण तेल लावून घेतले बघा. असं आपण हे कट करायचं म्हणजे आपल्याला हाताला किंवा सुरीला चीक लागणार नाही. आता याची आपण बारीक फोडी करून घ्यायची. या पद्धतीने मी सर्व फोडी करून घेतले आणि तो कुकरमध्ये मी थोडंसं तेल घातले, म्हणजे जो काही फणसाचा चीक असेल तो आपल्या कुकरला अजिबात लागणार नाही. आणि स पूर्ण कुकरला आपण असं तेल लावून घ्यायचं आहे. आता यात आपण गरजेनुसार पाणी घालून या फोडी आपण उकडायला ठेवणार आहोत. तर सर्व फोडी आपण यात घालून घेऊया. फोडी बुडतील इतपत आपण यात पाणी वापरायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपण याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायचे. आता इथे मी चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकर आपण पूर्ण थंड झाल्यावरच याचं झाकण उघडायचं आहे, म्हणजे यातील हवा गेल्यानंतर आपण याचं झाकण उघडायचं आहे. तर बघू शकता तुम्ही फणस किती छान शिजला आहे. तर प्रत्येक यातली फोड मी या प्लेटमध्ये काढून घेते. थोडंसं थंड करून घेतले बघा. आणि आता काय करायचं, आपण अशी एक एक फोड घ्यायची आणि याच्यावरचे असे अलगद काटे काढायचे आहेत बघा आपण या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण याच्यावरचे काटे काढायचे आहेत.
सहज निघतात बघा ही काटे. आपण विळीने वगैरे चिरून घ्यायची काही गरज नाही पाठीमागचा भाग. अशा पद्धतीनेच आपण काटे काढायचे आणि अशा पद्धतीने काटे काढल्यामुळे भाजीला चव खूप चांगली येते. काही लोक काय करतात बघा, ज्यावेळेस फोडी उकडतात त्यावेळेसच याची विळीने काटे पाठीमागचा भाग विळीने कट करून घेतात. तर तशा पद्धतीने न करता आपण या पद्धतीने एकदा तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला भारी होते. आणि मी इथं एक छोटंसं खलबत्ता घेतलं आहे, त्यात हे सगळं बारीक करून घेतले बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. तर आता आपण फोडणीची तयार करूया. इथे एक कढई गरम करून घेतली, त्यात आता भरपूर तेल घालायचं आहे आपण, जवळपास एक मोठी पळी. आता अर्धा चमचा जिरं घालूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मोठे दोन कांदे बारीक चिरून घेतलेत बघा इथं. छान तेलात कांदा हा आपण परतून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात पाच सहा कढीपत्त्याची पाने पण घालू शकता. मला या भाजीला कढीपत्ता आवडत नाही म्हणून मी टाकला नाही. आता इथं आपण एक पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, त्या पण यात आता आपण घातल्यात आणि तयार केलेले हे मिश्रण आपण घालून घेऊया. तेलात चांगलं परतून घ्यायचं. आता यात आपण हे वाटाणे घेतलेत बघा मी. वाटाणा रात्रभर पाण्यात, अर्धी वाटी वाटाणा मी रात्रभर भिजत ठेवला होता आणि भाजी बनवायच्या अगोदर याच्या मी चार चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेत. वाट काळा वाटाणा जरा शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे याला कुकरच्या जास्त शिट्ट्या द्याव्या लागतात. आता हे पण एकदा मिक्स करून घेऊया. आता यात घालूया अर्धा चमचा हळद आणि दोन मोठे चमचे इथं आपण घरगुती चटणी घेतली, मसाला चटणी, आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. जी आपण वर्षभरासाठी साठवणीची चटणी असते तीच वापरली इथं. चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी यात कोणतेच मसाले वापरणार नाही आहे. तुमच्याकडे जर मसाला चटणी नसेल तर तुम्ही मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला हे सर्व घालून भाजी बनवू शकता.
इथं कोणताच मसाला नाही वापरला. आणि इथं आपण अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. ओल्या खोबऱ्याने भाजीला चव खूप छान येते, म्हणून ओलं खोबरं घालायचं. मिक्स करून घेऊया चांगलं. रंग किती मस्त आलाय बघा भाजीला. आणि आपण याच्यावर थोडंसं पाणी असं शिंपडायचं आहे एक दोन तीन वेळा या पद्धतीने, म्हणजे आपली भाजी भाजीतला काही जो मसाला असेल तो भाजीला चांगला लागतो आणि भाजी छान शिजते. सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून पाच सहा मिनटं बारीक गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. आता पाच ते सहा मिनटं झालेत. आता कोथिंबीर घालूया आपण बारीक चिरलेली, भरपूर कोथिंबीर वापरायची आपण इथं, आणि चांगलं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलं तर इथं आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे बघा. रंग किती सुरेख आलाय बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला इथं मी सर्व करून दाखवते. बघू शकता किती मोकळी आणि सुटसुटीत आपली इथं भाजी बनवून तयार आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.